UGC-NET परीक्षा रद्द, परीक्षेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने N T एचा मोठा निर्णय. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने बुधवारी UGC-NET परीक्षा रद्द केल्याची घोषणा केली आहे. परीक्षेचा पेपर लीक झाल्याच्या संशयामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. परीक्षा प्रक्रियेची पारदर्शकता अबाधित ठेवण्यासाठी भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने UGC-NET जून दोन हजार चोवीसची परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे, असे शिक्षण मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने अठरा जून दोन हजार चोवीस रोजी देशातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आयोजित केलेली यूजीसी परीक्षा दोन हजार चोवीस रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. N T A कडून ही परीक्षा दोन शिफ्टमध्ये पेन आणि पेपर या पारंपरिक पद्धतीने आयोजित केली होती. जून एकोणीस रोजी विद्यापीठ अनुदान आयोगाला यूजीसी गृह मंत्रालयाच्या सायबर गुन्हे शाखेकडून काही इनपुट प्राप्त झाले होते. त्यानुसार मंगळवारच्या परीक्षेत काहीतरी गडबड झाल्याचा संशय बळावत होता. परीक्षा प्रक्रियेची पारदर्शकता अबाधित ठेवण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. यूजीसी दोन हजार चोवीस परीक्षा रद्द झाली आहे. आता पुन्हा नव्याने परीक्षा होणार आहे. त्याची माहिती स्वतंत्रपणे उमेदवारांना दिली जाईल. याशिवाय प्रकरणाच्या चौकशीसाठी सीबीआयला पाचारण करण्यात आलेलं आहे. यूजीसी परीक्षा देशभरातील तीनशे सतरा शहरांमधील बाराशे पाच परीक्षा केंद्रांवर घेण्यात आली होती. परीक्षेसाठी अकरा लाख एकवीस हजार दोनशे पंचवीस उमेदवार बसले होते. जून अठरा रोजी झालेल्या परीक्षेची पहिली शिफ्ट सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे ते दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे आणि दुसरी शिफ्ट दुपारी तीन ते सहा अशी होती. N T एने एकाच दिवसात सर्व त्र्याऐंशी विषयांसाठी परीक्षा घेतली होती.